आजची आपली रेसिपी आहे बारीक मेथीची भाजी. ही भाजी खायला खूप पौष्टिक असते आणि टेस्टीही असते. ही बाजारात सर्वत्र भेटते. अशा छोट्या छोट्या जुड्या बांधलेल्या असतात. आपण याचा आधी दोरा काढून घेऊया आणि चेक करून घ्यायची आहे भाजी आतमध्ये चांगली आहे का, कारण ही लवकर खराबही होत असते, म्हणून हिला आतमध्ये चेक करून घ्यायचं. सर्व भाजीचा दोरा काढून घ्यायचा आहे आणि ही भाजी कापून घेऊया. ही भाजी कापूनच केली जाते, त्याच्यामुळे आपण ह्याला कापून घेणार आहोत. आणि ह्या भाजीला खूप साऱ्या पाण्याने धुवायचं आहे, कारण ह्या भाजीमध्ये रेती असते, ही रेतीत उगवली जाते, त्याच्यामुळे हिला खूप जास्त पाण्याने धुवायचं आहे. या प्रकारे भाजी कापून घ्यायची आहे. याचे मी देठही घेतले आहे. बरेच लोक याचे देठ घेत नाही, पण मी याचे देठही घेतलेले आहेत. या प्रकारे भाजी कापून घ्यायची आहे. बनवायला अतिशय सोपी आणि पटकन होणारी अशी आहे. आता आपण याला धुवून घेऊया. त्यासाठी मी याच्यात पाणी टाकत आहे. चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. जोपर्यंत याची रेती निघत नाही तोपर्यंत धुवायची आहे. धुवून एका चाळणीमध्ये ठेवायची आहे. रेती निघाली नाही तर भाजी खाताना कचकच लागते, त्याच्यामुळे तेवढी एक काळजी घ्यायची आहे की रेती निघेपर्यंत भाजी धुवायची आहे. आता फोडणी घालूया. फोडणीमध्ये मी इथे लसूण टाकला आहे. मी फक्त कांदा, लसूण आणि हिरव्या मिरचीची फोडणी दिलेली आहे, जास्त काही मसाले घातलेले नाही. त्यामुळे अगदी सोपी आणि अगदी पटकन बनणारी अशी ही भाजी आहे. कांदा, लसूण, मिरच्या तेलावरती लालसर झाल्यानंतर भाजी टाकून द्यायची आहे आणि भाजीला जरासं पाणी सुटतं ते पाणी सुकेपर्यंत भाजी मंद आचेवर म्हणजे कमी गॅस करून ठेवायची आहे आणि पाणी सुकेपर्यंत ही भाजी परतत राहायची आहे. पाणी सुकलं का आपली भाजी तयार होते. बरेच लोक ह्याच्यामध्ये ओला नारळ किसून घालतात, मी इथे काही टाकलेलं नाही. अशीच भाजी सुकवून घेतलेली आहे. अशी ही भाजी खायला खूप टेस्टी लागते, त्याच्यामुळे ही बारीक मेथीची भाजी नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.